नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. आमची झाली आत्ताशी सुट्टी. आम्ही खुरपतोय हा खालचा लागणीचा कांदा आमचा. तिकडला झाला, रेन पाईपवरचा झाला, साऱ्यातला झाला. आता लागणीचा कांदा खुरपत होते. काही टाईम भेटला नाही व्हिडिओ काढायला, म्हणून म्हटलं जाता जाता चार शब्द बोलावे तुमचा, तुम्हाला काय चाललंय काय नाही तरी विचारावं. हे आमची मका बघा, इतकं खायला पाणी घालून सगळी किडून बसली आहे. कुठं कुठं तर जळली पाक. काय झालंय काय माहिती, काय झालं काय माहिती, कशी झाली बघा. उन्हाने झाली का कशाने झाली? उन्हाने पण असा रोग पडू शकतो आहे का नाही. सगळ्या आळीनेच ही झाली आहे, खराब झाली. इकडली चांगली होती ते खाया घालायच्या ही आधी, पण आताच खराब व्हायला लागली आहे. कसं काय काय माहिती. भारी मका आलती, पण काय झालंय काय माहिती त्याला आता. तुमचं काय चाललंय काय नाही, कुठं तुमचे कांदे केवढे आले? आमचे तर आता आलेत बऱ्यापैकी. अजून आपले दोन महिने तर जातील, दोन अडीच महिना. पाच महिन्याचं नाही, पाच महिन्यांनी निघतो ना कांदा, साडेचार महिन्याने. मग आत्ताशी अडीच दीड दीड दोन महिने जाणारच. तिथे शेवग्याचं झाड आहे, हे बघा शेवग्याची शेंग. <laughs> चाललोय घरी आता. पाच मिनटं थांबून पण बोलायला टाईम नाही, कारण उशीर झालाय खूप, सहा वाजून गेले. घरी वाट बघत असतील. ही पोरगी आज सकाळ दुपारपासून माझ्याबरोबर आहे रानातच. काय त्याला घरी थांबू वाटलं नाही का काय नाही. गहू चांगला आता चिक्का भरायला लागलाय, आता त्याच्यामध्ये गहू आलाय. बघा किती भारी दिसते या. इकडे तर सगळ्या ज्वारीच्या त्या पिशेच केल्या पाखरांनी, सगळी खाऊन टाकली ज्वारी. ओ my God, आलीवर. इकडं भाजीचं शेज टाकल्यात बघा, मेथीची भाजी. हे तर बघा कसं काय आलं आमचं गोड. त्या दिवशी एवढे छान दिसत ना, तर आज किती भारी दिसतेत. हे बघा माझी पिशवी राहायची व्हिडिओच्या नादात आणि त्या गोठाच्या नादात. त्याला खाली कांदा येतात का काय माहिती बाया. वर बी आलंय पण भरपूर. आता यंदा नाही काय अडचण, टेन्शन बियाची. आपलं आपलं जेवढं लागण करायचं तेवढंच राहतील. आणि इथं मिरची लावली होती, म्हणलं वाईच पुंजका पुंजका इकडं काढून लावा येतील. त्याच्या मिरच्याला पडलाय रोग, गारट्याने का काय मुरकाटल्या त्या. इकडं लसूण बघा मस्त आलाय का नाही. अगं कुठं बसली, चल ना, चल लवकर. पोरगी आली या. झालं का नाही तुमचं चहा पाणी नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. साडेसहा वाजत आले आता. माझं तर काय आता घरी गेल्यानंतर काय होईल ते अवतार तर खूप बेकार झालाय. असं जे रॉयल शेतकरी कन्या दिसते.
फोटो एक काढून घेते आपला थंबनेलला दाखवायला. चला घरी मग. कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तेवढे दोन शब्द बोललं तरी बरं वाटतं जरा. हे बघा मेथीची भाजी किती छान आली आमची. मी पहिल्यांदाच भाजी टाकली पण मस्त आली आहे मेथी. हे बघा किती भारी आली मेथीची भाजी. आणि तिथं चाकवदाची थोडीशी टाकलेली आहे, ती पण दाखवते. कसं आता ताजी ताजी भाजी, ताजी ताजा लसूण एकदम मस्त मस्त. बाया ते तोडू नको त्याचं गोटाचं. तिथं कोथिंबीर आहे बघा, लहान लहान आहे कोथिंबीर, जरा माझ्याकडनं पातळ झाली. मी कधी टाकत नाही, कधीतरी आपलं टाकलं तर मग. हे बघा चाकवत कशी आली चाकवताची भाजी नक्की सांगा बरं का आमची. आणि कोणाला कोणाला आवडते ते पण सांगा. कशी काय एकच नंबर ताजी ताजी चाकवत आहे, चाकवत छान आलाय का नाही? हे आली दुपारपासून माझ्याबरोबरच होती, नुसते गप्पा मारून मारून तोंड कसं दुखत नाही, नुसती बडा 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 करते सकाळ दुपारपासून, डोकं खाल्लंय नुसतं. आम्ही दोघी बाया होतो पण आमचं काही एवढं तरी तोंड चालतंय का, सारखं बडा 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 सारखं बडा बडा करते या. तुमची पोरं अशी बोलतात का सांगा? लय बोल का म्हणजे त्याला काय मापच नाही. एकदा तोंडाचा फटा चालू केला म्हणजे बंदच नाही, अशीच बोलत राहते. तर माझ्या लाडूसाठी एक एक लाईक सर्वांनी करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आयु पप्पी पण दिली. हां इकडं बघ. <laughs> चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. See you.